विधानसभा निवडणुकीच्या जी काही रणधुमाळी सुरू आहे यामध्ये तीन महत्वाचे फॅक्टर, तीन महत्वाचे पक्ष आपण म्हणूयात की ते एक रोल प्ले करत आहेत. त्यामध्ये महाविकास आघाडी आणि त्यांचे मित्र पक्ष आहेत, महायुती म्हणजे भाजप आणि त्यांचे मित्र पक्ष, आणि वंचित बहुजन आघाडी हा एक पक्ष आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर हे सातत्यानं आम्ही पर्यायाचं राजकारण करणार आहोत अशा प्रकारची मांडणी ते करत असतात. आपल्यासोबत प्राध्यापक युवराज धसवाडीकर सर आहेत. रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे महासचिव म्हणून ते काम पाहतात.
जय भीम.
कुमारस्वामी महाविद्यालयामध्ये उपप्राचार्य या पदावर ते आहेत. त्याचबरोबर भारिप बहुजन महासंघामध्ये सुद्धा त्यांनी चांगलं काम मागच्या काही वर्षामध्ये केलेलं आहे. तर आज लातूर शहर विधानसभा आणि लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ या दोन मतदारसंघाच्या अनुषंगाने जे काही उमेदवार आता दिलेले आहेत त्या उमेदवारांची कामं, त्यांची आश्वासनं, त्याचबरोबर जनतेची त्यांच्याबद्दलची भावना, विकासाचे प्रश्न, दलित, मुस्लिम, आदिवासी यांच्या शोषणाचा मुद्दा, या सगळ्या प्रश्नांना घेऊन सर आपण सर्वांगीण चर्चा करणार आहोत, मुलाखत होणार आहे. तर सर्वात प्रथम तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र जीवन न्यूजच्या या Maharashtra Jivan News मध्ये तुमचं स्वागत आहे सर, आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे आभार.
धन्यवाद.
तर पहिला प्रश्न माझा असा आहे की लातूर शहर मतदारसंघामध्ये अमित देशमुख हे गेली 3 टर्म म्हणजे जवळजवळ 15 वर्ष आमदार म्हणून आहेत. त्यांचे बंधू एक टर्म त्यांनी नुकतीच पूर्ण केली आणि घराण्याचा जो समूह आहे मतदारांचा तो पुढे येताना दिसत नाही. तर आता वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका आहे किंवा एकंदर तुम्हाला काय वाटतं या विषयाबद्दल, घराणेशाही आणि लातूरच्या विकासाचा प्रश्न आहे?
अमित देशमुख आणि धीरज देशमुख तसं पाहिलं तर यांचं कर्तृत्व राजकीय दृष्ट्या किंवा सामाजिक दृष्ट्या फार असं काही नाहीये. पहिल्या वेळेस ज्यावेळेस अमित देशमुख निवडून आले त्यावेळेस विलासराव गेल्याच्या नंतर एक सहानुभूतीची एक त्याला एक संदर्भ होता, त्यामुळे ते निवडून आले. आणि दुसरा भाग याच्यामध्ये असा आहे की ज्याला आपण भौतिक आधिपत्य म्हणतो, विलासराव दोन वेळा मुख्यमंत्री राहिल्यामुळे आणि त्या अगोदर येथे मंत्री होते, त्याच्यामुळे त्यांनी लातूर जिल्ह्यामध्ये एक आधार त्यांना त्यांच्या सत्तेचे आधार निर्माण केलेले आहेत. म्हणजे अनेक संस्था त्यांच्या आहेत, कारखाने आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये म्हणजे जुन्या बऱ्याच वर्षापासून काही लोक त्यांचे निष्ठावंत लोक आहेत, ही परिस्थिती होती. आणि मग एक दोन वेळेस ते निवडून आले. परंतु लातूर शहर मतदारसंघाचा विचार जर केला तर हा मुस्लिम आणि दलित बहुल मतदारसंघ आहे.
नक्कीच.
आणि अमित देशमुखांनी सुरुवातीला ज्या वल्गना केल्या किंवा ज्या आश्वासनं दिली त्याला ते खरे उतरतात का अनेक जाणकार लोक हे पाहत होते. पण त्यांच्या लक्षात आलं की हा माणूस जो आहे हा बोलघेवडा माणूस आहे. आणि म्हणून त्यांनी इथल्या मुस्लिम समाजाचं, जो की बहुसंख्येनं लातूर शहर मतदारसंघामध्ये आहे, त्यांचंही समाधान ते करू शकले नाहीयेत, दलितांचंही समाधान करू शकले नाहीयेत, किंवा इथला जो सामान्य मराठा आहे जो की ऊस उत्पादक नाहीये, अल्पभूधारक मराठा आहे, अशा लोकांच्याही आशा मावळून गेलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे यावेळेस एक अँटी इन्कम्बन्सी आहे. आणि त्याचा विचार करता मला असं वाटतं की यावेळेस नक्कीच लातूर शहर मतदारसंघामध्ये अमित देशमुख यांचा पराभव होणार आहे. त्याला अनेक कारणे आहेत, ते आपण नंतर बोलणारच आहेत.
नक्की सर.
एक आणि दुसरा मुद्दा असा आहे की त्यांच्यानंतर परत सुरुवातीच्या काळामध्ये विलासराव, नंतर दिलीपराव, नंतर अमित देशमुख आणि आता धीरज देशमुख. ज्या बब्रुवान काळेने विलासरावांना निवडून आणलं, म्हणजे कॅम्पेनिंग मोठ्या प्रमाणात केली, खूप कष्ट घेतले, त्यांच्या मुलाची नावही लोकांना आता याद नाहीयेत किंवा माहीत नाहीयेत. हे निष्ठावंत होते, त्यांच्या वारसदारांना अलगदपणे व्यवस्थित सिस्टमॅटिकली बाजूला सरून धीरज देशमुख यांचं आरोहण केलं. या सगळ्या गोष्टीचा रोष सामान्य मराठ्यांपासून ओबीसी पर्यंत आणि मुस्लिमापासून दलितापर्यंत असल्यामुळं यावेळेस या भावंडांचा मला वाटतं की नक्कीच पराभव झाल्याशिवाय राहणार नाही आणि घराणेशाहीला कुठेतरी खीळ बसेल असं माझं
सर, अँटी इन्कम्बन्सीचा मुद्दा तुम्ही आता उपस्थित केला की अँटी इन्कम्बन्सीचा फटका आता या देशमुख बंधूंना बसू शकतो असं तुम्ही म्हणताय.
होय.
पण मागच्या 15 वर्षाचा जर विचार केला, सुरुवातीला ज्यावेळेस अमित देशमुख उभे राहिले होते त्यावेळेस सहानुभूती म्हणून ठीक होतं, पण दुसऱ्या टर्मला सुद्धा असं बोललं गेलं की अँटी इन्कम्बन्सीचा फॅक्टर मॅटर करेल, त्यावेळेस असं काही झालं नाही.
होय.
यामागचं कारण तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी सांगितलं ना तुम्हाला, म्हणजे कसं आहे, राजकारणात कसं असतं की अनेक वर्ष तुम्ही जर सत्ता जर भोगल्या तर ती मंडळी काय करत असते की त्यांच्या सत्तेचे आधार तयार करत असते. आणि मी तुम्हाला सांगितलं की लातूर शहर मतदारसंघ हा मुस्लिम बहुल आणि दलित बहुल आहे आणि आर्थिकदृष्ट्या जेमतेम परिस्थिती असणाऱ्या लोकांची संख्या खूप आहे आणि मग त्यांना कुठं कसं अडवायचं, कुठं नडवायचं हे व्यवस्थित त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी तसे हातखंडे वापरले. परंतु यामधून दुसरा एक परिणाम असा झाला की लोक जागृतही झाले. त्याच्यामुळे वारंवार ही काही चूक लोक करणार नाहीयेत आणि यावेळेस नक्कीच अमित देशमुख यांना लोक पाडणार आहेत असं एक वातावरण तयार झालेलं आहे. आणि दुसरी बाजू अशी की वंचित बहुजन आघाडीनं एक चांगला उमेदवार जो सेवाभावी आहे, तरुण आहे, अनेकांची कामं म्हणजे निरपेक्षपणे ज्यानं केलेली आहेत असा एक चेहरा विनोद भैया खटके यांच्या माध्यमातून दिलेला आहे आणि ती मोठी आघाडी ती मारतील असं वाटतंय आणि त्याच्यामुळं अमित देशमुख यांचा पराभव होणारच आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा की आपण जर बीजेपीकडे जर बघितलं तर शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा ह्या बीजेपीच्या उमेदवार आहेत आणि मागच्या अनेक वर्षापासनं इथले आंबेडकरवादी पक्ष जे आहेत म्हणजे वंचित बहुजन आघाडीपासून ते अगदी रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर साहेबापर्यंत हे सगळे पक्ष मांडणी करतायत की बीजेपी आणि काँग्रेसमध्ये फार काही फरक नाही. स्नुषा थांबतायत शिवराज पाटलांची आणि शिवराज पाटील त्यांना आशीर्वाद देत आहेत. याचा अर्थ काय होतो म्हणजे परवा परवा जे कुटुंब काँग्रेसमध्ये होतं ते आज बीजेपीमध्ये आहे.
आणि हे लोकांच्या लक्षात यायला लागलेलं आहे की ज्या बाळासाहेब आंबेडकरांना तुम्ही बी टीम म्हणून हिनवलात, तुमचा जो हा राजकीय सगळा एक व्यवहार आहे त्याच्याकडे जर बघितलं तर तुम्ही बीजेपीची ए टीम आहेत का काय, अशा पद्धतीची एक शंका जनसामान्याच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि याचा फटका यावेळेस नक्कीच अमित देशमुख, धीरज देशमुख यांना बसणार आहे.
काशीरामजींनी जे वक्तव्य केलं होतं की काँग्रेस सापनाथ आहे तो भाजप नागनाथ आहे, तर ही जी विचारधारा आहे काशीरामजीची, जी थॉट ऑफ लाईन आहे, एक पर्यायाचं राजकारण हा जो शब्द आहे तो सातत्यानं वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भामध्ये बोलला जातो. प्रकाश आंबेडकरही ते सांगतात. तर हे पर्यायाचं राजकारण, अल्टरनेटिव्ह पॉलिटिक्स ही काय प्रकार आहे किंवा काय संकल्पना आहे, काय सांगाल वंचित बहुजन आघाडीच्या अनुषंगाने? आणि त्यातच हा सुद्धा मुद्दा येतो सर की
आपल्याला सुरुवात बाबासाहेब आंबेडकरांपासूनच करावी लागते, कारण बाबासाहेब आंबेडकरांनी जे रिपब्लिकन पक्षाचं जे खुलं पत्र तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी काही सूत्र दिलेले आहेत.
ओके.
हा पक्ष जो आहे हा पक्ष एक प्रभावी विरोधी पक्ष म्हणून काम बघेल आणि या पक्षाचे फोकस जे असेल, जो कार्यकर्ता वर्ग आहे किंवा जो मतदार आहे त्याच्यामध्ये दलित असतील, त्याच्यामध्ये ओबीसी असतील, त्याच्यामध्ये मुस्लिम अल्पसंख्याक वृत्तीचे लोक आहेत किंवा इथले जे कट्टर हिंदुत्ववादी लोक आहेत त्यांना तुम्हाला सामोरं जावं लागेल.
नक्की.
म्हणजे असं एक सूत्र त्यांनी दिलेलं आहे. मला असं वाटतं की म्हणजे हा एक धागा घेऊन बाळासाहेब आंबेडकरांनी राजकारण केलेलं आहे आणि त्याला मिळतं जुळतं कांशीरामजींनी केलेलं आहे. तुम्हाला कदाचित आठवत असेल की VP Singh, Balasaheb Ambedkar आणि कांशीरामजी यांची संयुक्त सभा मुंबईला झालेली होती आणि बहुजन समाज पार्टीच्या सोबत एक विधानसभा बाळासाहेब आंबेडकरांनी लढलेली होती. परंतु पुढे तसं काही वातावरण राहिलं नाही, कारण एकूणच कांशीरामजी गेल्याच्या नंतर बहुजन समाज पार्टीमध्ये अनेक बदल झाले. नेतृत्व बदल झाल्यामुळं खाली देखील जो एक राजकीय व्यवहार असतो त्याच्यामध्ये खूप साऱ्या त्रुटी निर्माण झाल्या. त्याच्या सूत्र घेऊन आणि संविधानाचा जो सारनामा आहे तो आपल्या पक्षाचा जाहीरनामा बनवून बाळासाहेब आंबेडकरांनी सातत्यानं आज 40 वर्षापासून राजकारण केलेलं आहे. आणि एक पर्यायी ताकद या महाराष्ट्रामध्ये जी काँग्रेसपेक्षा वेगळी आहे किंवा जे स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात त्यांच्यापेक्षा वेगळी आहे, आणि असा एक पक्ष आहे की जो इथला जो पीडित माणूस आहे, वंचित माणूस आहे, बहुजन माणूस आहे, त्याला कवटाळण्याची क्षमता ठेवतो आणि राजकीय प्रतिनिधित्व देऊन सत्तेमध्ये पोहोचवण्याचा एक मार्ग खुला करतो, असा एक मंच उपलब्ध करून देण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि आपण जर बघितलं की वंचित बहुजन आघाडीची जर यादी जर आपण जर पाहिली, उमेदवारांची यादी, तर आपल्या लक्षात येईल की अतिशय लहान लहान जात समूहामधले जे उमेदवार आहेत ते उमेदवार कारखानदाराच्या समोर आज शड्डू ठोकून उभे टाकलेले आहेत. हा एक राजकीय आत्मविश्वास बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये इथल्या उपेक्षित माणसाच्या मनामध्ये निर्माण केलेला आहे. आणि मला असं वाटतं की फार सकारात्मक गोष्ट आहे.
नक्की सर.
म्हणजे आता नेतृत्वाच्या फेजमध्ये इथला मराठेतर माणूस येतोय आणि याच्या मागे बाळासाहेब आंबेडकरांचे कष्ट आहेत मोठे, असं मला वाटतं.
नक्कीच. आता तुम्ही प्रबळ विरोधी पक्षाची पंचसूत्री किंवा सूत्री आपण म्हणू बाबासाहेबांनी खुल्या पत्रातून मांडली, तो विचार, तो धागा घेऊन काशीराम असतील किंवा प्रकाश आंबेडकर असतील हे पुढे येत आहेत असं तुम्ही मांडलं.
हा,
पण एक असा प्रश्न या अनुषंगाने हा उभा राहतोय सर की 1970-80च्या काळामध्ये दलित पॅन्थर सारख्या आक्रमक संघटनांनी जे लढे उभारले त्यामध्ये सामाजिक अस्मितेचा मुद्दा तर होताच, त्याचबरोबर आर्थिक सशक्तीकरण दलित समूहाचं, त्याच्यामध्ये जमिनींचं वाटप असेल, असे काही भूमिहीनांचा लढा, असे काही आक्रमक लढे उभारले गेले.
होता. भूमिहीन लढा वगैरे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागच्या काही वर्षांमध्ये अशा प्रकारे एक मुद्दा घेऊन इथल्या सरकारला सळो की पळो करून सोडणारे आक्रमक आंदोलनं झाल्याचे दिसत नाहीत. मराठेत्तरांचा प्रश्न जर आपण बघितला तर त्या तुलनेमध्ये जरांगे पाटील हे आंदोलन उभं करत असताना दिसतात. तसं प्रकाश आंबेडकरांना काही करता आलं नाही का, किंवा ते भविष्यात काय करतील ह्या विषयावर काय वाटतं?
नाही, मुद्दा कसा आहे, बाळासाहेब आंबेडकर एक नवखं राजकारण या महाराष्ट्रामध्ये उभा करत होते आणि हुशार राजकारण्यांनी शरद पवार सारख्या हे त्याच वेळेस ताडलेलं होतं की बाळासाहेब आंबेडकरांनी हे राजकारण उभं जर केलं आणि पर्यायी ताकद जर या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली तर जे सरंजामी पक्ष आहेत ते हळूहळू लयास जातील.
अच्छा.
आणि म्हणून सातत्यानं बाळासाहेबांचं जे काम आहे ते अनुल्लेखानं मारण्याचा प्रयत्न झालेला आहे. बाळासाहेब आंबेडकरांनी खूप सारे आर्थिक कार्यक्रम दिलेले आहेत किंवा कोटा कायदा मुस्लिमांच्या विरोधामध्ये आलेला होता, त्या विरोधामध्ये मोठं रान पेटवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. भूमिहीनांच्या प्रश्नावरती बाळासाहेब आंबेडकरांनी अनेक आंदोलनं केलेली आहेत. पाण्याच्या प्रश्नावरती बाळासाहेब आंबेडकरांनी अनेक अनेक आंदोलनं केलेली आहेत. कापसाच्या प्रश्नावरती, आज सोयाबीनच्या प्रश्नावरती ते बोलतायत, मांडतायत, लढतायत. असे अनेक आंदोलनं बाळासाहेब आंबेडकरांनी केलेली आहेत, त्याची मोठी यादीच देता येईल आणि ते ऑन रेकॉर्ड आहे. आणि या सगळ्या कष्टातून त्यांनी एक राजकीय आत्मभान, इथल्या राजकीय दृष्ट्या आत्मसन्मान गमावलेला आहे किंवा आत्मविश्वास गमावलेल्या लोकांमध्ये निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि आज जर तुम्ही बघितलात तर जशास तसं उत्तर देण्यासाठी ही सगळी मंडळी तत्पर आहे. म्हणजे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये माणसं जरी सभागृहामध्ये पाठवता आली नसतील तरी एक समाज म्हणून त्या समाजाला राजकीय अस्मिता प्रदान करण्याचं काम आणि एक मानसिक बळ उभा करण्याचं काम त्या समाजाचं आणि त्यांचा आवाज देश पातळीवरती पोहोचवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि ही मला वाटतं जमेची बाजू आहे, सकारात्मक बाजू आहे.
म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या पक्षाकडं इलेक्ट्रोल पॉलिटिक्समध्ये सक्सेस नाही झालेला पक्ष म्हणून जी मीडियाची मांडणी होते, तर त्याच एका चौकटीमध्ये सातत्याने पाहिलं जाते, म्हणून त्यांचं काम दिसून येत नाही असं म्हणायचं का तुम्हाला, की बाबा ह्यांचा एकही आमदार येत नाही किंवा एकही खासदार येत नाही, अशामुळं कुठतरी वंचित पक्ष हा असं चित्र तयार केलं गेलं.
बरोबर, खरी गोष्ट आहे. म्हणजे कसं आहे, आपल्याकडे काय झालंय, आपण काय करतो, एखाद्या चळवळीचं यश असे अपयश याचं मोजमाप करत असताना त्यांचे लोक किती निवडून आले हे एकच निकष आपण समोर ठेवतो.
निकष त्यांनी हा हा
बाबासाहेब आंबेडकरांची समग्र चळवळ जर आपण बघितली तर प्रचंड मोठ्या म्हणजे ज्ञान निर्मितीचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे.
नक्कीच.
शैक्षणिक संस्था बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलेल्या आहेत, साहित्य निर्मिती बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. त्याचा भाग म्हणून आज जिथलं दलित साहित्य जे आहे साता समुद्राच्या पलीकडे गेलेलं आहे. दुसऱ्या बाजूला जो एक इथल्या अस्पृश्यांची जी उपेक्षा झाली किंवा इथले धर्माच्या नावाखाली जी पिळवणूक लोकांची झाली त्याला पर्यायी एक नॅरेटिव्ह देण्याचं काम बाबासाहेब आंबेडकर करतात, धम्माची चळवळ पुढे नेत आहेत आणि त्याच वेळेस सत्ताकारण करतायत, राजकारण करतायत. म्हणजे अशा बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा रथ जो आहे अशा चार चाकांवरती आधारलेला आहे आणि त्याच्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीला यश प्राप्त झालं.
अनेक हो.
मग आता आपण जे पाहतोय की केवळ आणि केवळ लोकप्रतिनिधी किती निवडून आले त्याच्यावरनं त्या पक्षाचं यश अपयश किंवा त्या चळवळीचं यश अपयश आपण ठरवतो. मुळामध्ये हा जो एक दृष्टिकोन आहे याच्यामध्येच त्रुटी आहे मोठी. तुम्ही जर बघितलं तर मी आता जो मुद्दा मांडला की मोठ्या प्रमाणामध्ये मतं घेतली आणि गावगाड्यामधल्या मतदारामध्ये आणि कार्यकर्त्यामध्ये आत्मविश्वास निर्माण केला. तुम्ही जर मागच्या ग्रामपंचायती जर बघितल्या तर तुमच्या लक्षात येईल, किंवा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहिल्या तर एक तिसरं पॅनल प्रत्येक गावामध्ये उभं टाकलेलं. पूर्वी अशी परिस्थिती नव्हती, कमीत कमी दोनच पॅनल असायचे, अमुक एका पाटलाचं पॅनल आणि तमुक एका देशमुखाचं पॅनल. आज ओबीसीचं पॅनल उभं राहते, आज मुस्लिम अल्पसंख्याकाचं पॅनल उभं राहते, आज दलितांचं पॅनल उभं राहते. म्हणजे चित्र बदलत आहे. हा एक आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि मला असं वाटतं की ही कोंडी फुटून बहुजनांची सत्ता महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित होणं अजून सोपं झालेलं आहे आणि लवकरच ते आपल्या दृष्टिक्षेपामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
सर, आपण गेली 25-30 वर्ष झालं लातूरमध्ये करतायत काम, आपण महाराष्ट्रामध्ये काम करतायत, पण लातूर जिल्ह्याचा जो सोशो पॉलिटिकल पूर्ण जो डिलेमा आहे किंवा ते सगळं चित्र आहे त्याचा तुमचा जरा जास्त अभ्यास आहे. त्या अनुषंगाने मी हे विचारतो की आता या घडीला म्हणजे 2024 च्या आसपास दलित आणि मुस्लिमांचे असे काय ज्वलंत प्रश्न आहेत की ज्याला वंचित बहुजन आघाडी न्याय देऊ शकेल किंवा त्या समूहातल्या लोकांनी त्यावर आक्रमकपणे लढे उभे केले पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं असं आहे की हा जिल्हा जो आहे तो घराणेशाहीने ग्रासलेला जिल्हा आहे. लातूरचं उदाहरण घ्या किंवा निलंग्याचं उदाहरण घ्या किंवा अहमदपूरचं उदाहरण घ्या, तेच ते लोक आहेत, त्यांचं प्रस्थापितीकरण झालेलं आहे. आणि जिथं घराणेशाही असते तिथं अनैसर्गिक अधिकार म्हणजे अगदी कमी लोकांच्या हातामध्ये एकवटतात. आणि होतं असं की लोकशाही जी झिरपायला पाहिजे शेवटच्या माणसापर्यंत, त्याच्यामध्ये एक मोठी धोंड तयार होते.
सत्तेच्या विकेंद्रीकरणाची प्रक्रिया,
सत्तेच्या विकेंद्रीकरणाची प्रक्रिया थांबते, ज्याला बाळासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीचं सामाजिकरण अशी एक संज्ञा वापरली,
सोशलायझेशन ऑफ डेमोक्रेसी,
ते होत नाही. आणि हे सातत्यानं लातूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. तुम्ही निलंगेकरांचं घराणं जर बघितलं, तुम्ही लातूरचं देशमुखांचं घराणं बघितलं किंवा अहमदपूरचे पाटील असतील, हे जर सगळं जर तुम्ही जर पाहिलं तर तिथं सामाजिक आकडे जर बघितले वेगवेगळ्या समाजाचे तर आपल्या लक्षात येईल की अकोल्याच्या नंतर अजून पोषक आकडेवारी आपल्याला लातूरमध्ये पाहायला मिळते. ओबीसींची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, दलितांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, उदगीर सारख्या तालुक्यामध्ये मुसलमानांची संख्या, औसा तालुक्यामध्ये मुसलमानांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये. म्हणजे असं असताना देखील यांनी जे एक सत्तेचे आधार निर्माण केलेले आहेत आणि भौतिक आधिपत्य निर्माण केलेलं आहे त्याच्याच जोरावरती आतापर्यंत दमन झालेलं आहे.
आणि मागच्या जर एक 15-20 वर्षाचा जर आपण जर अभ्यास जर केला तर एक वेगळं वारं इथल्या प्रत्येक सामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये आणि मतदाराच्या इव्हन मनामध्ये वाहत आहे. आणि मला वाटतं की आता ती वेळ आलेली आहे की लोकसभेला परिस्थिती वेगळी होती, कारण दोनच प्रकारचे मतदार लोकसभेला होते. एक बीजेपीशी निगडीत, बीजेपीला निवडून आणू पाहणारे, आणि दुसरे बीजेपीला पाडू पाहणारे, म्हणजे बीजेपीच्या नंतरचा जो मोठा राष्ट्रीय पक्ष आहे त्याच्या पाठीशी उभं राहून निवडून आणणारे. पण आता विधानसभेला तशी परिस्थिती नाही आणि म्हणून मग लोकसभेला काय झालं, वंचितची बरीचशी मतं जी आहेत ती मतं महाविकास आघाडीकडे गेली. आता जो मतदार आहे, आता स्थानिकचे प्रश्न घेऊन मतदार उभा टाकलेला आहे किंवा प्रत्येक पक्षाचा मतदार आता दिसतोय आपल्याला. असा वंचित बहुजन आघाडीचा मतदार आता वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी मोठ्या प्रमाणामध्ये उभा टाकलेला आपल्याला दिसेल आणि विधानसभेला चित्र अजून वेगळं दिसेल. रिपब्लिकन सेना देखील झपाटून कामाला लागलेली आहे. काही ठिकाणी स्वतंत्र उमेदवार आहेत रिपब्लिकन सेनेचे, परंतु आनंदराज आंबेडकर साहेबांनी समविचारी जे पक्ष आहेत तिथं आपण एकवटून निश्चितपणे हे महाविकास आघाडीला पर्याय दिला पाहिजे अशी भूमिका मांडलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण कामाला लागलो.
एक शेवटचा प्रश्न घेतो सर. लातूर शहर विधानसभा मतदारसंघ आणि ग्रामीण, आपण लातूर शहर आणि ग्रामीण दोन्ही बद्दल बोलूया.
होय.
तीन उमेदवार आहेत, वंचित बहुजन आघाडीचे विनोद खटके, काँग्रेसचे अमित देशमुख आणि अर्चना पाटील चाकूरकर या भाजपच्या आहेत. राजकीय विश्लेषक म्हणून तटस्थतेने तुम्ही काय सांगू शकाल की कशा पद्धतीने उमेदवार निवडून येईल किंवा काय होईल, काय चित्र वाटतंय तुम्हाला 20 तारखेच्या निवडणुकानंतर?
एक नक्की आहे, महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये निश्चितपणे वातावरण तयार झालेलं आहे.
ओके.
पण गफलती अनेक ठिकाणी अशा झाल्या, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की काल जो काँग्रेसमध्ये होता तो आज बीजेपीमध्ये आहे. त्याच्यामुळं आणि दुसरा एक फॅक्टर त्याला असा आहे की आज महाराष्ट्रामध्ये जे ध्रुवीकरण झाले मराठा आणि ओबीसी, ठीक आहे, ओबीसी बीजेपीच्या पाठीशी आहे काही प्रमाणामध्ये, हे नाकारता येत नाही. पण ह्या ज्या सगळ्या गफलती चालू आहेत, म्हणजे बीजेपीतला माणूस काँग्रेसमध्ये उडी मारतो, काँग्रेसमधला माणूस बीजेपीमध्ये उडी मारतो आणि याच्यामुळं त्या त्या पक्षांच्या म्हणजे महाविकास आघाडीच्या मतदारांच्या आणि महायुतीच्या मतदारांची जी विश्वासार्हता आहे त्या पक्षांविषयी ती संपलेली आहे. आणि म्हणून एक आशेनं तिसरा पर्याय शोधतायत ते लोक. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी मध्ये मोठं काम केलेलं आहे, त्याच्यामुळं वंचित बहुजन आघाडी चांगल्या पद्धतीनं लातूर शहर मतदारसंघामध्ये मतदान कन्सॉलिडेट करेल. आणि जर एक तीनही उमेदवार रेसमध्ये जर आले ते 5-10 हजाराच्या फरकानं कोणी निवडून येऊ शकतं, अशी परिस्थिती लातूर लातूर ग्रामीणमध्ये असं आहे, लातूर ग्रामीण जरांगेनी जी एक प्रखर भूमिका घ्यायला पाहिजे होती, ती घेतलेली नाही.
लातूर ग्रामीण बद्दल जर बोलायचं झालं तर जरांगे फॅक्टर काय मॅटर करते कारण तिकडे मराठा
म्हणजे आत्मविश्वासानं सामान्य मराठ्यांनी किंवा गरजवंत मराठ्यांनी त्यांच्या खांद्यावरती मान टाकली, पण त्यांना विश्वास देण्याचं काम त्यांनी जे करायला पाहिजे होते, प्रत्यक्षात करायला पाहिजे होतं, ते त्यांनी केलेलं नाही. त्यांनी म्हणजे मोघम भूमिका घेतलेली आहे. मी कोण्या पक्षाच्या पाठीशी आहे, मी कोण्या विचारसरणीच्या पाठीशी आहे हे जाहीर न करता केवळ आणि केवळ मराठा उमेदवार जो आहे त्याला कशा पद्धतीने प्रत्यक्ष प्रत्यक्ष मदत करता येईल ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आणि मला असं वाटतं की या महाराष्ट्रातले जे काही दिग्गज नेते आहेत, मराठा नेते, नक्कीच त्यांचा सुसंवाद असण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे वारंवार त्यांनी भूमिका बदललेल्या आहेत. मग सामान्य मराठ्यांनी त्यांच्याकडनं ज्या अपेक्षा केलेल्या होत्या त्या पूर्णत्वास जातील असं वाटत नाही. आता आपण जर बघितलं लातूर ग्रामीणमध्ये मराठा मतदाराची संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु ऊस उत्पादक मराठा जर सोडला तर बाकी जे अल्पभूधारक मराठा मांजरा पट्ट्यामधले होते किंवा आहेत त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. त्यांच्या पदरात काहीही पडलेलं नाही. आम्ही वारंवार देशमुखांना निवडून दिलं, परंतु जसा काळ पुढे जाईल तशी आमची मुलं फाटकी होत चाललेली आहेत. ही त्यांची धारणा बनलेली आहे. दूध विकणारे असतील मराठे, ठीक आहे, किंवा भाजीपाल्याचं उत्पादन करून ते विकणारे असतील, किंवा अजून भूमिहीन असतील, भूमी नाही आहेत असं काही नाही. तर ही एक परिस्थिती तिथं झालेली आहे. म्हणजे सरसकट मराठा देशमुखांना मतदान करेल अशी परिस्थिती नाही.
मराठा समूहामध्ये ही सरळ सरळ विभागणी झाली.
आणि झालंय दुसरं की ग्रामीणमध्ये ओबीसी उमेदवार दिलेला आहे रमेश कराडच्या माध्यमातून, तर तिथं या पद्धतीचं ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात होऊ शकतं आणि तिथं धीरज देशमुख पडू शकतात असं चित्र आहे.
अशा पद्धतीनं प्राध्यापक युवराज धसवाडीकर सर यांनी सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं लोकशाहीच्या सामाजिकरणाची प्रक्रिया स्वातंत्र्याच्या किंवा आपण असं म्हणूयात की प्रजासत्ताक राष्ट्र झाल्याच्या दुसऱ्या दिवसानंतर सुरू व्हायला पाहिजे होती, ती प्रक्रिया आजपर्यंत त्या प्रक्रियेने वेग घेतलेला नाही. आणि याच्यामध्ये जे सगळे काही फॅक्टर आहेत त्यामध्ये जो वर्ग सत्तेवर असतो तो त्याचे सत्ता संबंध दृढ करत असतो, मजबूत करत असतो आणि या माध्यमातून या डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर म्हणजे सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या प्रक्रियेला खीळ घालण्याचं काम सातत्यानं होत असतं. पण याला पर्याय म्हणून पर्यायवाची राजकारण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरू आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये जो सगळा विस्थापित समूह आहे आणि जो इथला मूल निवासी समूह आहे तो लवकरच सत्तेमध्ये येईल किंवा सत्तेच्या त्या एका केंद्रस्थानी हा वर्ग किंवा या वर्गाच्या हिताचे प्रश्न किमान त्या निमित्ताने केंद्रस्थानी येतील, अशा प्रकारची मांडणी युवराज धसवाडीकर यांनी केलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचं जे राजकारण आहे ते खऱ्याच अर्थानं पर्यायी राजकारण म्हणून पुढे येईल की परत प्रस्थापित म्हणून घेणारे आणि कांशीराम यांच्या शब्दामध्ये नागनाथ आणि सापनाथ म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू असणारे प्रस्थापित काँग्रेस आणि भाजप पक्ष हे परत इथल्या सामान्य मतदारांच्या मानगुटीवर बसतील का किंवा काय होईल हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. विक्रांत शंके, कॅमेरा पर्सन आदित्य वसाळेसह Maharashtra Jivan News साठी लातूर.